त्याच्याबद्दल कौतुक वाटलं पाहिजे. तुम्हाला सांगू, भक्ती करता आली कौतुक वाटलं पाहिजे, पंढरीची वारी करता आली कौतुक वाटलं पाहिजे. नवे नवे माळ घातल्या घातल्या कौतुक नाही, माळ घातल्या घातल्या कौतुक न वाटणं, पण घातलेली माळ मरेपर्यंत टिकवता आली तर त्याच्याबद्दल कौतुक वाटलं पाहिजे. कारण दिवसा बरेच घालतात आणि रात्रीची काढून पेतात, असे सुद्धा आहेत महाराज, असे सुद्धा आहे. पण मरेपर्यंत माळ टिकवता आली की त्याच्याबद्दल काय वाटलं पाहिजे? कौतुक वाटलं पाहिजे. आणखीन एक शब्द बोलते, कोटी रुपयाचा बंगला बांधला याच्याबद्दल न वाटणे कौतुक, पण कोटी रुपयाच्या बंगल्यामध्ये मरेपर्यंत आईबाप सांभाळता आले त्याच्याबद्दल कौतुक वाटलं पाहिजे, कौतुक वाटलं पाहिजे महाराज. एखाद्याचं स्थळ जोडता आलं त्याच्याबद्दल कौतुक वाटलं पाहिजे. पण सध्या जोडणारी कमी झाले, मोडणारी जास्त झाली, मोडणारी जास्त झालीत ना महाराज. मोडणाऱ्यांची संख्या वाढली. पहिले लोक जोडायचे आणि आता लोक मोडतात. पहिलं तुम्ही पहा, घर पाहून द्यायचं कमिशन घ्यायचे, बंगला पाहून द्यायचं कमिशन घ्यायचे, आताही घेतात, नवल नाही. पण सध्या लोक स्थळं पाहून द्यायची सुद्धा दलाली करतात, याच्यासारखं दुर्भाग्य दुसरं कोणतंच नाही. आणि ज्यांनी ज्यांनी स्थळं पाहून द्यायचे 5-50 खाल्ले असल त्याचा शेवट कधीच चांगला होणार नाही. अरे कशातलं खावं ही जीवाला कळालं पाहिजेत महाराज. उत्तम प्रकारचं कर्म कशाला म्हणावं, आणि सत्कर्म केले तर देवाला भेटण्याची इच्छा निर्माण होईल, अन्यथा होऊ शकत नाही. आणि एक देवाला भेटण्याची इच्छा निर्माण व्हावी याकरता विकारातनं बाहेर पडणं अत्यंत गरजेचं आहे. कारण सध्या आपण घनदाट जंगलामधून चाललोय महाराज, घनदाट जंगलातनं आपला प्रवास सुरू आहे. तुम्ही म्हणाल ताई आम्ही रोज डांबरी रस्त्याने जातोय, महाराज ते जंगल नाही, तो आपला जो प्रवास चालू आहे ना तो घनदाट जंगलातनं चालू आहे, घनदाट विकाराच्या जंगलातनं आपला प्रवास चालू आहे. शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध याच्यातनं आपला प्रवास चालू आहे. आणि सध्या आपण त्याच्यात अटकल्या जातोय, सध्या त्याच्यात अटकल्या जातोय. शब्दाच्या जंगलात माणसं सहज अटकल्या जातात. एखादा आपल्याशी गोड बोललं ना आपल्याला वाटतं वा काय गोड बोलतो, चांगला स्वभाव आहे त्याचा. पण काही माणसं दिसतात तशी नसतात, म्हणून दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. काहींचे खाण्याचे दात वेगळे असतात आणि दाखवण्याचे वेगळे असतात, म्हणून मात्र काही काही गोड गोड बोलतात पण ती तशी नसतात. आणि म्हणून आपण शब्दाच्या जंगलात सहज अटकल्या जातो. आता शब्दाच्या जंगलात कोण अटकले फक्त सूक्ष्मतेने ऐका आणि विचारलेल्या प्रश्नाची व्यवस्थित उत्तरं द्या, म्हणजे मला कळेल की तुम्ही कीर्तनात कितपर्यंत बसलेले आहात. सध्या महाराज झालं काय, कीर्तनकारही भरपूर झाले, प्रवचनकारही भरपूर झाले, ऐकणारेही भरपूर झाले, पण जोपर्यंत आम्ही कीर्तन करतो तोपर्यंत लोक इथं जोपर्यंत बसले तोपर्यंत म्हणतात हो बरोबर आहे, असंच करायला पाहिजे इथं बसल्यानंतर. आणि एकदा का मंडप सोडला त्यांना काय होतं त्यांचं त्यांनाच माहिती आहे. म्हणून अंतःकरणपूर्वक श्रवण करणं अत्यंत गरजेचं आहे महाराज. म्हणून तुम्हाला सांगू, एक एक शब्द महत्वाचा ऐका. शब्दाच्या जंगलात कोण अटकलंय? तुम्ही हरिण पाहिले का? हरिण हो म्हणा नाही तर नाही म्हणा. तोंड जरा फ्रेश ठेवा, नाहीतर काय होतं माहिती का, मला असं वाटतं अख्ख्या दुनियाचं दुखणं तुमच्याच वर आहे का काय, म्हणून टवटवी चेहऱ्यावर ठेवणं गरजेचं आहे. महाराज चेहरा असा असावा की देवाला सुद्धा आपल्या चेहऱ्याकडे पाहून आनंद वाटला पाहिजे, इतका टवटवी चेहऱ्यावर असली पाहिजे. किती टवटवी असावी सांगू तुम्हाला? सांगते जरा ऐका. माझ्या जीवनातला अत्यंत मार्मिक आणि आवडता प्रसंग सांगते. ज्या वेळेला वीर भगतसिंगांना फाशीची शिक्षा घडलीत महाराज, फासावर जायचं होतं वीर भगतसिंगांना, आणि त्यावेळेला वीर भगतसिंगांनी आदल्या दिवशी दंड बैठका काढायला सुरुवात केली. दंड बैठका वीर भगतसिंग काढत होते. एक शिपाई आली आणि वीर भगतसिंगांना विचारू लागली, भगतसिंग उद्या तुम्ही युद्धाला नाही जाणार, उद्या तुम्ही फासावर जाणार आहात, मग दंड बैठका का काढतात? अरे हो बाबा, मी फासावर जाणार आहेत म्हणूनच दंड बैठका काढतोय. अरे फासावर जाण्याचा आणि दंड बैठका काढण्याचा अर्थार्थी काय संबंध आहे? अरे संबंध आहे, सांगू तुला. मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझी आई देवपूजा करायची. ती देवपूजेला बसली की मला फुलं आणायला सांगायची. मी फुलबागेत जायचो आणि जशी असेल तशी फुलं घेऊन यायचो. माझी आई काय करायची, त्या फुलं बागेमध्ये गेल्यानंतर मी फुलं आणायचो ना, माझी आई जे सुंदर फुल आहे, ज्याचा सुगंध छान येतो, जे दिसायला टवटवीत आहे, ते फुल घ्यायचे आणि भगवंताच्या चरणापाशी व्हायची. पण ज्या फुलाचा घाणेरडा वास येतो ते फुल फेकून द्यायची. जे फुल सडलेलं आहे ते फुल फेकून द्यायची. पण जे फुल सुंदर दिसतंय ना ते फुल भगवंताच्या चरणापाशी व्हायची. मी दंड बैठक काढतो, माझी इच्छा एकच आहे, मी मरता मरता इतका टवटवीत दिसावा की या धरणी मातेनं माझा स्वीकार करावा आणि भगवंताच्या चरणापाशी मला जागा मिळावी, याकरता दंड बैठक काढतो. मला सांगायचं एक आहे, मरणाच्या दारात असताना सुद्धा दंड बैठका काढणारे वीर भगतसिंग होते. मग आपण कीर्तनात बसल्यानंतर तोंड का सोडून द्यावेत? इतकं फ्रेश बसा की देवीला सुद्धा आनंद वाटला पाहिजेत महाराज. म्हणून अगदी टवटवीत बसा, अगदी खुश बसा. सगळ्यांनाच दुःख आहे, दुःख कोणाला नाही, पण सगळं दुःख विसरण्याचं साधन म्हणजे कीर्तन आहे. सर्व दुःख निवारण करण्याचं साधन म्हणजे कीर्तन आहे. कारण कीर्तनात बसल्यानंतर जो आनंद आहे तो बाकी कुठेच मिळू शकत नाही. म्हणून सांगते, टवटवीत बसा, विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर द्या. मी कुठपर्यंत आले होते? तुमचं लक्ष असंच असू द्या. हरणापर्यंत आले होते म्हणजे बरं आहे लक्ष जरा. हरणापर्यंत आले होते. हरिण पाहिले ना तुम्ही? बघितलंय. आता हरणाला पकडायचं आहे, काय करावं लागेल हो? सुंदर बासरी वाद्य वाजवावं लागेल, मधुर गायन करावं लागेल. आणि ते गायन सुरू केलं, बासरी वाद्य वाजवायला लागलात की हरिण बाकी सगळं विसरून जातं आणि त्या वाद्याच्या शब्दांच्या मोहामध्ये ते गुंतत चालतं आणि मग ते पळत चालतं, बेभान वेगाने पळतेत महाराज. परंतु मात्र हरणाला पकडायचंय, काय साधन घ्यावं लागेल हो हरणाला पकडण्यासाठी?
फासा, फासा टाकल, तुमच्याकडे फासाच म्हणतात ना, हा तो फासा अटकावा लागेल. हरिण बेभान वेगात पळत चाललेत महाराज, त्या फाशामध्ये हरिण अटकलंय आणि हरिण त्याच्यामध्ये फसलंय. हरिण फसलं आणि हरिण अटकलंय, पण अटकल्यानंतर काय झालं? हरिण फसल्यानंतर काय झालं ते सलमान खानला विचारा, मला नका विचारू, कारण त्याच्यावर चांगली बितलीत महाराज. मला सांगायचंय की हरण कुणामुळे अटकलं तर ते शब्दाच्या जंगलात अटकलं, त्या मधुर गायनात अटकलं, म्हणून हरिण त्या शब्दाच्या जंगलात फसलेलं आहे. तुम्ही फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. दुसरं जंगल आहे, त्या जंगलाचं नाव आहे स्पर्श. तर विकार आहे, त्याचं नाव आहे स्पर्श. स्पर्शात कोण अटकला? चवतळलेला माजलेला हत्ती आहे, त्याला पकडायचं आहे. काय करावं लागेल महाराज? खड्डा खोदावा लागेल, त्या खड्ड्यामध्ये पाला पाचोळा टाकावा लागेल, जमिनी समान तो पाला पाचोळा करावा लागेल आणि त्या पाला पाचोळ्यावर एक लाकडाची हत्तीन करून बसवावी लागेल. पण तो चवतळलेला हत्ती, माजलेला हत्ती हकलत हकलत तिथपर्यंत आणला की त्यानं नुसती ती लाकडाची हत्तीन पाहू द्या की ती सरळ जातं आणि त्या हत्तीनीला स्पर्श करायला जातो आणि हत्ती खड्ड्यात पडतो. हत्ती कोणामुळे खड्ड्यात पडला? लाकडाच्या हत्तीनीमुळे. लाकडाच्या हत्तीनीमुळे जर हत्ती खड्ड्यात पडला तर महाराष्ट्रात असे किती हत्ती आहे सध्या हत्तीनी गुंतवून ठेवले तुरुंगात. आता मला काय म्हणायचं ते कळालं तुम्हाला. मला सांगायचंय की महाराज हत्तीन काही सोपी नाही, पण स्पर्शामुळे हत्ती खड्ड्यामध्ये.
स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टा या पाषाणा मृतिकेचा, काष्टा या पाषाणा मृतिकेचा. पाषाणा मृतिकेचा, काष्टा या पाषाणा मृतिकेचा.
स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टा या पाषाणा या मृत्युकेच्या या. कदाचित स्त्रियांचा संग नको, पण कुठे नको? परमार्थामध्ये नको. यदा कदाचित परमात्म्याचं स्मरण करत चाललो आणि एखादी सुंदर स्त्री आली तर नक्कीच मात्र त्या स्त्रीला पाहून परमार्थ कमी जास्त होण्याची शक्यता आहे. म्हणून हत्ती त्या हत्तीनीमुळे खड्ड्यात पडला, पण कोणत्या विकारामुळे पडला तर त्या विकाराचं नाव आहे स्पर्श. तिसरा विकार आहे, तिसरं जंगल आहे, त्या विकाराचं नाव आहे रूप. त्या रूपामध्ये कोण अटकलं म्हणाल तर पतंग नावाचा किडा पाहिलाय का तुम्ही? नसेल पाहिलं तर इथे पाहून घ्या किती आहे. तो पतंग नावाचा किडा. लाईट गेल्यानंतर आपण दिवा लावतो आणि दिवा लावला की तो दिव्याच्या भोवती फिरत असतो, तो पतंग नावाचा किडा. आता फिरता फिरता त्याला त्याचं रूप फार आवडतं बरं का, त्या प्रकाशाचं, पण फिरता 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 तोही मरतो, दिवाही विझवतो आणि अंधारही करतो, अंधारही करतो, तोही मरतो आणि दिवाही विझवतो. काही निष्पन्न आहे का? नाही. काही मिळालं का? नाही. तसं महाराष्ट्रात बरेच किडे असे तेही करत नाही परमार्थ, दुसऱ्यालाही करू देत नाही. एखाद्याला वाटलं ना बुवा आता बस झालं पिणं, बाद झालं खाणं, आता गळ्यात माळ घालावा, आणि त्यानं जर माळ घातली ना तर बरेच किडे त्याच्याकडे पाहून म्हणतात करू करू भागला, देवपूजेला लागला. कुत्र्याला गती आणि माणसाला प्रगती कधी सण होत नाहीत महाराज. म्हणून असे किडे महाराष्ट्रात खूप आहे. म्हणून मात्र तो पतंग नावाचा किडा कुणाच्या जंगलात अटकला? रूपाच्या जंगलात अटकला. आता चौथा विकार आहे रस. त्या रसामध्ये कोण अटकलं मला सांगा. मासा पकडायचा आहे, मासा पकडायला काय लागतो? जाळं नाही, गळ. गळ लागतो ना, बरोबर. तो गळ असा काठीसारखा असतो, त्याला आकडा करावा लागतो, त्याला रसयुक्त पदार्थ अटकावा लागतो, तो पाण्यामध्ये टाकावा लागतो. तो मासा तिकडनं येतो, तो रस सेवन करण्याचा प्रयत्न करतो आणि मासा त्याच्यात अटकतो, तो गळ त्या नरड्यामध्ये घुसतो. आता हे सगळं मी तुम्हाला सांगितलं, पण तुम्ही असं समजू नका की ताई मासे पकडतात. नाही तर तुम्ही म्हणाल ताई मासे पकडायला गेल्या होते की काय. तसं काही मी करत नाही, पण आमच्या कीर्तनकारांचं पाहून पाहून, बरोबर की नाही, पाहून पाहून. पण तो मासा कशामध्ये अटकला? तर रसामध्ये अटकला. त्या रसात मासा अटकला. आता पाचव्या क्रमांकाचा विकार आहे आणि त्या विकाराचं नाव आहे गंध. त्या गंधात कोण अटकलंय महाराज? तुम्ही भुंगा पाहिला का? भुंगा, तो भुंगा त्या फुलाच्या भोवती भ्रमण करत असतो बरं का, त्याला भ्रमर म्हणतात. तो भुंगा त्या फुलाच्या भोवती भ्रमण करत असतो, तो भ्रमर त्या फुलाच्या भोवती भ्रमण करत असतो महाराज, फिरत असतो, त्या कमळाच्या भोवती भुंगा फिरत असतो. आता फुलाचे दोन प्रकार आहेत बरं का, काही चंद्रविकासिनी फुलं असतात आणि काही सूर्यविकासिनी फुलं असतात. सूर्यविकासिनी कुणाला म्हणावं? सूर्य उगवला की ते फुल उमळतं आणि सूर्य अस्ताला गेला की ते फुल मिटतं. चंद्रविकासिनी कुणाला म्हणावं? चंद्र दिसायला लागला की ते फुल उमळतं आणि चंद्र दिसेनासा झाला की ते फुल मिटतं. ते चंद्रविकासिनी आणि सूर्यविकासिनी अशा कमळामध्ये तो भुंगा गंध सेवन करायला लागला. पण मला एक सांगा, भुंग्यानं फुलामध्ये कुठपर्यंत अटकावं? जोपर्यंत फुलाच्या पाकळ्या मिटत नाही तोपर्यंत ठीक आहे. एकदा का आयुष्यरूपी भानू अस्ताला गेला की माणसानं प्रपंच सोडला पाहिजे. आयुष्यरूपी भानू अस्ताला जायला लागला की माणसानं प्रपंच सोडला पाहिजे. फुलाच्या पाकळ्या मिटायला लागल्या की भुंग्यानं फुल सोडलं पाहिजे. पण बऱ्याचदा आयुष्यरूपी भानू अस्ताला जातो तरी माणसं प्रपंच सोडत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आयुष्यरूपी भानू अस्ताला जायला लागला की माणसानं प्रपंच सोडला पाहिजे. माणसानं प्रपंच कधी सोडावा याचं उत्तम उदाहरण सांगतेत महाराज. राजे दशरथ श्मश्रू करण्यासाठी बसले. श्मश्रू माहिती आहे तुम्हाला? जाऊ द्या. कटिंग दाढीला बसले. आता कळालं ना? सोपं सांगते. कटिंग दाढीला बसले. आता कटिंग दाढीचे सुद्धा नियम आहेत बरं का महाराज. सगळ्या महिला मंडळीची संख्या जास्त आहे आणि तुम्हाला सांगू, तुम्हाला म्हणून सांगते बरं का कटिंग दाढीचे नियम. तुम्ही म्हणाल ताई आम्हाला कशाला सांगतात, त्यांना सांगा. पण तुम्हाला सांगू का, तुमचं जेवढं ते ऐकतात तेवढं कोणत्याच कीर्तनकाराचं ऐकणार नाही, म्हणून तुम्हाला सांगते. आणि तुम्हाला सांगू का पुरुष मंडळी, तुम्हाला जर कोणी म्हणत असेल ना तू बायकोचं ऐकतो बुवा, त्याच्यात काहीच नवल नाही. देवाला ऐकावं लागलं तेव्हा तुम्ही आम्ही तर सर्वसामान्य आहोत. म्हणून तुमचं जेवढं ऐकतात तेवढं कोणाचं ऐकत नाही. कटिंग दाढीचे नियम आहेत बरं का. कटिंग दाढी कधी करावी त्याचे सुद्धा नियम आहे. मी सांगत असते ज्याला घ्यायचं त्यानं घ्या, ज्याला सोडायचं त्याने सोडा. पण कीर्तनकार एक रेडीमेड कपड्याचं दुकान आहे, ज्याला बसतील त्यानं न्यायचे आणि ज्याला नाही बसणार त्याने इथं सोडून जायचे. कळतंय ना तुम्हाला? ऐका जरा. आता कटिंग दाढीचे नियम आहेत बरं का. सरासरी बऱ्याच लोकांनी कटिंग दाढी रविवार फिक्स करून टाकला. बरेच लोक रविवारीच कटिंग दाढी करतात, बरोबर आहे की नाही? पण तुम्हाला सांगू का, रविवारी कटिंग दाढी चुकूनही करू नये. का? कारण शास्त्र सांगतंय रविवारी कटिंग दाढी केल्यानंतर आयुष्य घटतं, आयुष्य घटत असतं, म्हणून रविवारी कटिंग दाढी करायची नाही. मग आठवड्यातनं 3 वार कटिंग दाढीचे सांगितले. कोणते कोणते महत्वाचे ऐका. पहिला बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. या 3 वाराला कटिंग दाढी केली तर चालते. पण बऱ्याच लोक म्हणतील ताई या वाराला केलं तर आम्हाला काय मिळेल? कारण सध्या लोकांचं फक्त इकडंच लक्ष आहे, काय मिळेल. देवी बसवली तरी काय मिळेल, गणपती बसवला तरी काय मिळेल, लोकांचं त्याच्याकडे लक्ष आहे. म्हणून काय मिळेल हे सांगते ऐका. बुधवारी जर कटिंग दाढी केली तर आयुष्य वाढतं, गुरुवारी कटिंग दाढी केली तर ज्ञान प्राप्त होतं, आणि शुक्रवारी कटिंग दाढी केली तर धन प्राप्त होतं. मला तरी असं वाटतं तर सगळेच लोक शुक्रवारीच गर्दी करतील टपरीत, कारण जेवढे लोक धनाच्या पाठीमागे आहे तेवढं कोणाच्याच पाठीमागे नाही. कारण धनुवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, धनासाठी घेती प्राण देती प्राण. महाराज म्हणतात तुका म्हणे धन आणि धनासाठी घेती प्राण. म्हणून जन हे दिल्या घेतल्याचे सब पैसे के भाई हे दिल का साथी कोई नाही. इथं पैसा गरजेचा आहे. म्हणून शुक्रवारी कटिंग दाढी केली तर धन प्राप्त होतं. पण तुम्हाला एक सांगू का पुन्हा नियम, कटिंग दाढी करून आल्यानंतर, कटिंग दाढी करून आल्यानंतर तसंच घरामध्ये जायचं नाही, तसंच जायचं नाही. तुम्हाला सांगते तसंच त्या माणसाला घरात घ्यायचं नाही.
तुम्ही म्हणाल तिथंच ठेवायचं का? तिथेही ठेवायचं नाही. मग काय करायचं माहितीये का? कदाचित त्याला स्नान करायला लावायचं. तसं तर कपड्यासहित स्नान सांगितलंय बरं का, शास्त्राने सांगितलंय कपड्यासहितच स्नान करावं. परंतु मात्र मला सांगा, ते जर बिना आंघोळीचं आतमध्ये आलं तर आतमध्ये काय होतं?
झुरळ.
मला तेच उत्तर अपेक्षित होतं, झुरळं होतात. पण बिना कटिंग दाढी केल्यानंतर बिना आंघोळीचं आलं ना महाराज, तर घरामध्ये दारिद्र्य वाढत असतं. म्हणून एक सांगते, नाही आंघोळ करायला जमली ना तर डोक्यावरून थोडंसं तरी पाणी शिंपडावं, हातपाय धुवावे आणि मगच घरामध्ये यावं. हे कटिंग दाढीचे नियम आहे. माझा विषय फक्त एकच चालला होता. राजे दशरथ श्मश्रू करायला बसले, कटिंग करायला बसले आणि राजे दशरथ बसल्याबरोबर न्हाव्यानं राजे दशरथांच्या कानाच्या पाठीमागे एक केस पांढरा पाहिला. किती पाहिले? एक केस पांढरा पाहिला. आणि न्हाव्यानं राजे दशरथांना सांगितलं, राजे तुमचा एक केस पांढरा झाला. आणि राजे दशरथांनी प्रपंचाला राजीनामा दिला. किती पांढरे झाले होते? एकच. एकच पांढरा झाला तरी प्रपंचाला राजीनामा. मी बरेच लोक आखीचे आखी पांढरे पाहते, ते पांढऱ्याचे उलट काळे करतात, पण ते बांडे होत असतात, तरुण होत नाही महाराज. मला सांगायचं आहे की अगदी मात्र किती काळे केले पांढऱ्याचे तर मात्र तरुण होईल का हो? नाही. राजा दशरथांचा एक केस पांढरा झाला आणि प्रपंचाला राजीनामा दिला. म्हणून माणसाने प्रपंच कुठपर्यंत करावा? अरे मुलाने घराच्या बाहेर काढून देण्या अगोदरच घर माणसानं सोडलं पाहिजे. हे हुशार माणसाचं लक्षण आहे, हे हुशार माणसाचं लक्षण आहे महाराज. साधी गोष्ट नाही ना. मुलाने भाकरी फेकून माराव्या तर आपण खाव्या. अरे काय जिंदगी आहेत महाराज, त्याच्यापेक्षा पंढरपुरात येऊन बस.